भोसे तालुका पंढरपूर येथे पत्रकार दिनाच्या निमित्ताने पंढरपूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तालुकाध्यक्ष हनुमंत मोरे यांच्याकडून भोसे व करकंब भागातील पत्रकार बांधवांच्या सत्कार समारंभाचा आयोजन करण्यात आले होते. 6 जानेवारी 1832 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी भाषेतील पहिले नियतकालिक दर्पण सुरू केले. त्याचे स्मरण म्हणून 6 जानेवारी रोजी दर्पण दिन किंवा स्मरण दिन साजरा करण्यात येतो. या नियतकालिकास यावर्षी 191 वर्षे पूर्ण होत आहेत. या प्रसंगी भोसे व करकंब परिसरातील पत्रकार बांधवांचा सत्कार पंढरपूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हनुमंत मोरे व इतर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास भोसे व करकंब येथील पत्रकार बांधव, काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. समाजात घडलेल्या घटना लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य पत्रकार बांधव करत असतात. पत्रकारितेचे स्वरूप बदलत असले तरी कशाचीही तमा न बाळगता समाजातील जागल्या म्हणून शहरी व ग्रामीण भागात अविरत पत्रकारिता सुरू आहे. पत्रकारितेची परंपरा पुढे नेत आजही राज्यात व देशात वृत्तपत्रे समाजासाठी भरीव कार्य करत आहेत. राजकारण, समाजकारण, साहित्य, क्रीडा, कला, साहित्य, शेती, महिला, कामगार, शेतमजूर, विद्यार्थी यांच्यासह समाजातील प्रत्येक घटकांचे प्रश्न वृत्तपत्रांमध्ये प्रभावीपणे मांडले जात आहेत. बदलत्या परिस्थितीतही तेवढ्याच विश्वासार्हतेने पत्रकार काम करून प्रत्येक बाबींची वृत्तपत्रे जाणीव करून देत आहेत. अशाच प्रकारचे मनोगत पंढरपूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हनुमंत मोरे यांनी व्यक्त केले.